त्याचा नंबर दे की मला.
आणि 14 मे रोजी प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी 14 मेला आदित्य छत्रपती शंभूराजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव म्हणजे भीम फेस्टिवल याची आमची इथं तयारी सुरू आहे. स्टेज घातलेला आहे, मात्र आम्हाला कसलीही कल्पना न देता प्रहार संघटनेचे कोण इथे पदाधिकारी आहेत, त्यांनी अचानकच बॅनर या स्टेजवरती लावल्यामुळं साताराकरांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण हे आंदोलन राज्यभर मंत्र्यांच्या दारात आहे. त्याच पद्धतीने साताऱ्यामध्ये शिवरायांचे 13वे वंशज आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या दारात करणार असं त्यांनी घोषित केलं होतं आणि ते रक्तदान आंदोलनाची बॅनर त्यांनी इथं लावलेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये संभ्रम असा निर्माण होईल की या आंदोलनामध्ये RPI सहभागी आहे का किंवा हे आंदोलन RPI protest करते का. त्या पत्रकारांच्या माध्यमातून जिल्हावासींना स्पष्ट सांगतो, या आंदोलनाशी आमचा अर्थार्थी काही मात्र संबंध नाही. उलट पक्ष आम्ही पोलिसांना तशी तक्रार देणार आहे. बेकायदेशीर बॅनर ज्यांनी कुणी लावला त्याच्यावरती रितसर कारवाई करण्यात यावी. या आंदोलनाचा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दुरान्वयी संबंध नाही, याची तमाम सातारकरांनी नोंद घ्यावी.